श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पवित्र मूर्तीच्या सुरक्षितता आणि दीर्घकालीन संवर्धनासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI Chhatrapati Sambhajinagar यांच्याशी पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार फेब्रुवारी 2025 मध्ये ASIच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून सविस्तर अहवाल सादर केला असून हा अहवाल मंदिर समितीची मंजुरी घेऊन शासनाकडे पुढील कार्यवाहीसाठी सादर करण्यात आलाय, अशी माहिती समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिलेली आहे. सन 2020 मध्ये मूर्तीवर वज्रलेप संवर्धन प्रक्रिया करण्यात आली असून सध्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दोन्ही मूर्ती पूर्णतः सुरक्षित आहेत. भविष्यात कोणतीही झीज अथवा नुकसान होऊ नये यासाठी ASIने सुचवलेल्या प्रतिबंधात्मक उपाययोजना शासनाच्या मंजुरीनंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. भाविकांनी कोणतीही शंका बाळगू नये, मूर्तीच्या संरक्षणास सर्वोच्च प्राधान्य देण्यात येत असल्याचे मंदिर समितीने यावेळी नमूद केले.
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची मूर्ती ही पूर्णतः सुरक्षित आहे. माहे 2025 फेब्रुवारी महिन्यात भारतीय पुरातत्व विभागाचे अधिकारी श्री क्षेत्र पंढरपूरला येऊन दोन्ही मूर्तीची त्यांनी पाहणी केली. त्याचा अहवाल त्यांनी मंदिरे समितीला सादर केला आणि मंदिरे समितीने Maharashtra शासनाकडे मंजुरीसाठी तो अहवाल पाठवून दिलेला आहे. निश्चितच तो अहवाल लवकरातल्या लवकर येईल आणि तो अहवाल आल्यानंतर मूर्ती संवर्धन व सुरक्षित दीर्घकाळ कशी राहील यासाठी त्यानुसार त्याची उपाययोजना केली जातील. यापूर्वी 2020 साली आपण देवाला उपाययोजना केले होते व हे करत असताना सर्वांना विश्वासात घेऊनच आपण निश्चितपणे करूयात. आणि मंदिर समितीचं सर्वात पहिलं प्राधान्य या मूर्ती संवर्धन व सुरक्षिततेचं आहे, याची आपण कसल्याच प्रकारे काळजी करू नये. रामकृष्ण हरी.
Star Maharashtra news, Pandharpur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.